तर शेवटी आज मी घरगुती पद्धतीने ना गुलाबजल तयार केलं बरं का. आणि आमच्या निरूला फार मजा येते त्यामध्ये. तर आज आहे ना सकाळी उठून बघितलं ना तर माझा चेहरा पूर्ण काळपट पडलेला होता, माझा चेहरा एकदम डल दिसत होता आणि पूर्ण टॅन जमा झालेलं होतं आणि पिंपल्स पण आले होते. म्हटलं चला काहीतरी घरगुती आता उपाय करावाच लागणार आहे, म्हणून म्हटलं gulab पण दिसत होते, तर ताजे ताजे gulab दिसले, म्हटलं चला आता गुलाबजलच तयार करूया. तर याच्या मस्त छान अशा गुलाबी पाकळ्या होत्या, त्यांना मी मोकळं करून घेतलं आणि लगेच आहे तर एका भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवलं, म्हणजेच त्या टाकून घेतल्या आणि वरून आहे तर एक वाटी ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातच आपलं गुलाबजल जे आहे ते रेडी होणार आहे. आणि आजूबाजूला मी पाणी टाकून घेतलं आणि 15-20 मिनटं झाकून दिले आणि वरून आहे तर बर्फाचा गोळा ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे आहे ना ते भांड्यामध्ये गुलाबजल लगेच रेडी होईल. तर तुम्ही बघू शकता आपलं गुलाबजल जे आहे ना ते मस्त असं रेडी झालेले आहे आणि त्याला आता मी थंड होऊ देणार आहे, मग चेहऱ्याला अप्लाय करणार आहे. त्यानंतर आज मी छोटा आहे ना एक कापड घेतला, तर रुमाल आहे हातरुमाल, त्यानेच मी तर हे गुलाबजल तर चेहऱ्याला लावणार आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण काळपटपणा या कापडाला लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता चेहऱ्याला किती फरक पडतो आहे. चेहरा म्हणजे चमकदार तर होतोच, पण सोबत आहे तर पूर्ण टॅन निघून जातं आणि याचा साईड इफेक्ट काहीच नाही, कारण की हा घरगुती उपाय आहे म्हणून मी नेकला पण आणि हाताला पण लावून घेतलं. तर तुम्ही बघू शकता किती फरक पडला आहे आणि आमच्या निरूची लुडबुड सारखी सुरू आहे. तर असाच आमचा आजचा दिवस.